हॅलो, नमस्कार. sharadfulkar या आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर सर्वांचे स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण एकंदरीत 3 ते 4 महत्त्वाच्या जाहिराती पाहणार आहोत आणि ह्या जाहिराती विशेष करून तुमच्या फायद्यासाठीच आहेत. त्यापैकी पहिली जाहिरात ही आहे लोकमत पेपरला आलेल्या पाहिजेत म्हणजे 100% अनुदानित स्वप्न पूजा शिक्षण संस्था, जिल्हा छत्रपती संभाजीनगरद्वारा संचालित राजमाता जिजाऊ उच्च माध्यमिक आश्रमशाळा म्हणजे ज्युनियर कॉलेज आहे, आश्रमशाळा, ओके, वेरूळ तांडा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आधीचा औरंगाबाद. या उच्च माध्यमिक आश्रमशाळेत महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय, विस्तार भवन, मुंबई 32 याचे पत्र क्रमांक हे दिसते, पाहून घ्या. 23/7/2024नुसार खालीलप्रमाणे उच्च माध्यमिक शिक्षण म्हणजेच उच्च माध्यमिक शिक्षक, त्याला शिक्षण सेवक म्हणतो, ही पदे सरळ सेवा पद्धतीने भरण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. ओके, सरळ सेवा पद्धतीने. पदाचे नाव आहेत उच्च माध्यमिक शिक्षक, त्याला शिक्षक सेवक असं म्हणतो. एकंदरीत 2 पदे आहेत. त्यापैकी पहिलं पद आहे भौतिकशास्त्रासाठी MSc B.Ed, कमीत कमी द्वितीय श्रेणी उत्तीर्ण पाहिजे. पदसंख्या 1 आहे ई मा व म्हणजे इतर मागासवर्ग एक पद, म्हणजे इतर मागासवर्गासाठी एक पद असं त्यांचं म्हणणं आहे. माध्यम आहे मराठी आणि शिकवण्याचे माध्यम आहे इंग्रजी. हे 100% अनुदानित संस्था आणि शाळा पण. दुसरं जे पद आहे ते MSc B.Ed रसायनशास्त्रासाठी बघा, एक फिजिक्स आणि एक केमिस्ट्री, कमीत कमी द्वितीय श्रेणी उत्तीर्ण असायला पाहिजे. आता पदसंख्येचे हे असं गृहीत पकडा की एक पद इतर मागासवर्गासाठी, एक पद भजकसाठी किंवा भजबसाठी, म्हणजे यामध्ये एक पद हे इमावासाठी नक्की जाणार आणि दुसरं एक पद आहे, त्या दोन पदामधून एक तर ते भजकसाठी किंवा भजब या पदासाठी राखीव असेल किंवा त्या कॅटेगरीला जाऊ शकते. विशेष म्हणजे हे मराठी माध्यमातून शिकवायचं आहे आणि म्हणजे मराठी माध्यमातून समजावून सांगता येते, पण इंग्रजी हे शिकवण्याचे माध्यम आहे. 100% अनुदानित संस्था. तर गरजू व इच्छुक उमेदवारांनी पदाकरिता आवश्यक त्या मूळ ओरिजिनल कागदपत्रांच्या प्रतींसह स्वखर्चाने दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी शनिवारला सकाळी 10 वाजता प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहावे. उमेदवारांची लेखी व तोंडी परीक्षा घेतली जाईल. बघा, या ठिकाणी सरळ सेवा भरती आहे तर लेखी आणि तोंडी परीक्षा होईल. शासन नियमानुसार वेतन पण आणि भत्तेसुद्धा अनुज्ञेय राहतील, म्हणजे तुम्हाला दिल्या जातील. मुलाखतीचे स्थळ पाहत आहोत राजमाता जिजाऊ उच्च माध्यमिक आश्रमशाळा, वेरूळ तांडा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि विशेष करून स्वप्नपूजा शिक्षण संस्था, जिल्हा छत्रपती संभाजीनगरद्वारा संचालित राजमाता जिजाऊ उच्च माध्यमिक आश्रमशाळा आहे. आणि या ठिकाणी संपर्क क्रमांक दिलेले आहे. 1 नव्हे, 2 नव्हे, तर तब्बल 3 संपर्क क्रमांक दिलेले आहे. हे तिन्ही संपर्क क्रमांक म्हणजे फोन नंबर तुम्ही लक्षात ठेवा. जे कोणी इच्छुक असेल केमिस्ट्री किंवा फिजिक्समध्ये या ठिकाणी फोन नंबर दिलेला आहे. त्या फोन नंबरवर संपर्क साधून अतिरिक्त माहिती तुम्ही विचारू शकता. ही महत्त्वाची जाहिरात होती. ओके, यानंतरची जाहिरात आपण पाहत आहोत. ही आहे बघा, हे आपण पाहणार नाही, पण तुम्हाला असं दाखवतो, ही काही तेवढी महत्त्वाची नाही. संजीवनी रुरल एज्युकेशन सोसायटी, संजीवनी अकॅडमी आहे. CBSE affiliated आहे बघा, PR 2 PRT 1 to 5 आणि हे तुम्ही पाहून घ्या. याच्यानंतर येणारी जाहिरात आपण पुन्हा ग्रँटेड संस्थेची पाहणार आहोत आणि विशेष करून त्या मग आता तुमच्या फायद्याच्या असणारच आहेत. ओके, तर बघा, ही सुद्धा एक महत्त्वाची जाहिरात आहे आणि हे तुम्ही आवर्जून बघायलाच पाहिजे असं मला वाटतं. हे बघा, ही देशोन्नतीला आलेली आहे. पाहिजेत म्हणतात बाळापूर सनराईज अल्पसंख्याक बहुउद्देशीय संस्थेद्वारा संचालित पंडित दीनदयाल उपाध्याय प्राथमिक व माध्यमिक ही निवासी आश्रमशाळा आहे. ओके, मला बोर्डिंग स्कूल असं सुद्धा म्हणतो, पण त्या ठिकाणी राहावं लागते आपल्याला. जाहूर, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. ओके, तालुका लोणार आहे आणि जिल्हा बुलढाणा येथील ही जाहिरात आहे. शासन निर्णय क्रमांक BCH 2018, प्रकरण क्रमांक किंवा पत्रक जे असेल ते दिनांक 28/7/2024 आणि शासनपत्र BCH 2024 हे दिसते 9/10/2024. हे पत्राचा संदर्भ त्यांनाच माहीत, आपण फक्त लक्षात घेऊया काय माहिती दिली. या संस्थेच्या आश्रमशाळेवर महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत शाहू फुले आंबेडकर निवासी अनिवासी, म्हणजे जे काही शाहू फुले आंबेडकरांचे राहण्याचे जे शाळा आहे, ज्या ठिकाणी राहते आणि शिकवलं जाते त्याला निवासी शाळा म्हणतात आणि अनिवासी म्हणजे त्या ठिकाणी फक्त मुलांना शिकवले जाते. अशा प्रकारचे आश्रमशाळा या योजनेअंतर्गत मान्यता प्राप्त आश्रमशाळेत खालील पदे भरणे आहेत. ओके, या ठिकाणी आहेत असं पाहिजे होतं. तर बघा, <clears throat> पदसंख्या तुम्ही लक्षात घ्या आणि ही जाहिरात इतर मित्रांना तुम्ही शेअर करा. विशेष करून तुम्ही या ठिकाणी आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा फेसबुक पेजवर नवीन असाल तर मित्रांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा फायदा होईल, ते त्या ठिकाणी जाण्यास इच्छुक असेल. माध्यमिक शिक्षकाचं एक पद आहे, सॉरी, माध्यमिक शिक्षकाचं पद हे BA B.Ed Marathi व इंग्रजी या विषयामध्ये पाहिजे, पदसंख्या 2. ओके, BA B.Ed Marathi, BA B.Ed इंग्रजी, इंग्रजी मराठी असतंच ते BAला दोन्ही विषय कंपल्सरी असतात, त्यासाठी 2 पदे. माध्यमिक शिक्षकाचं आहे BSc B.Ed पद आहे, त्यासाठी विज्ञान आणि गणित या दोन विषयासाठी 2 पदे. नंतर शारीरिक शिक्षण BPEd पाहिजे, यासाठी 1 पद. प्राथमिक शिक्षक पदवीधर शिक्षक पाहिजे, BA B.Ed इंग्रजीसाठी 1 पद. नंतर आहे प्राथमिक शिक्षक HSC D.Ed म्हणजे 12वी प्लस D.Ed एकंदरीत 7 पदे. लक्षात ठेवा, हे गणित शाळा आहे. अधीक्षकाचं आहे BSW किंवा MSW पाहिजे, 1 पद. लिपिकाचं जे आहे HSC म्हणजे 12वी सोबत टायपिंग मराठी इंग्रजी 30-40 असे यायला पाहिजे, 1 पद. प्रयोगशाळा परिचार यासाठी 12वी विज्ञान पाहिजे, 1 पद. नंतर आहे शिपाई 8वी पास पाहिजे आणि यासाठी सुद्धा 3 पदे. स्वयंपाकी 8वी पास पाहिजे, यासाठी सुद्धा 2 पदे. आणि सहस्वयंपाकी म्हणजे स्वयंपाकाला याला मदत करणारा सहस्वयंपाकी असतो, ते सुद्धा 8वी पास पाहिजे, यासाठी सुद्धा 2 पदे. कामाठी म्हणजे 8वी पास पाहिजे, काम करणारा सांगितले, काम करणारा त्याला कामाठी म्हणतो, याला 2 पदे. आणि विशेष करून मदतनीस आहे, त्याला हेल्पर म्हणतो, असिस्टंट म्हणतो, कोणत्याही कामाला म्हणजे सहाय्य करणारा, या मदतनीसाचे सुद्धा 2 पदे आहेत. वरील सर्व पदे शासनाचे आरक्षण व नियमानुसार भरण्यात येतील. टी बाय स्वयंपाकी व कामाठी या पदास बघा, स्वयंपाकी व कामाठी या पदास महिलांना प्राधान्य देण्यात येते. कामाठी असेल तरीसुद्धा महिलांना प्राधान्य देण्यात येते असं ते म्हणतात आणि ते महिलांनी यासाठी आवर्जून अर्ज करावा असं मला वाटतं आहे. उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीस येताना मूळ शैक्षणिक प्रमाणपत्रासोबत सर्व शैक्षणिक प्रमाणपत्रांच्या साक्षांकित प्रतीसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. ओके, मुलाखतीची वेळ आहे आणि दिनांक आहे. मुलाखतीचा वेळ सकाळी 11 वाजतापासून, मुलाखतीचा दिनांक 23 जानेवारी 2025, म्हणजे 23 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजतापासून ते मग 5 होऊ शकते किंवा 6 होऊ शकते, सायंकाळचे 5 ते 6 वाजेपर्यंत ही मुलाखत चालेल, कारण तुमची लेखी आणि तोंडी परीक्षासुद्धा या ठिकाणी घेतल्या जाऊ शकते किंवा नाही बी घेऊ शकत. मुलाखतीचे ठिकाण आहे जांभूळ, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. अध्यक्ष श्री गजानन डोळे हे फोन नंबर लक्षात ठेवा आणि उपाध्यक्ष डॉक्टर तौसिफ म युसुफ यांचा फोन नंबर. ओके, तर अशा पद्धतीने ही दुसरी महत्त्वाची आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे ही जाहिरात तुमच्या फायद्यासाठी बघा. बे एक बे, बे दोन चार, बे तीन सहा, बे चौ आठ आणि 4 12, 1 13 आणि 1 14 आणि 7 21, 1 22, 23 आणि 2 25 आणि 2 27, एकंदरीत 27 पदासाठी ही जाहिरात आहे. आणि विशेष करून लक्षात ठेवा, अल्पसंख्याक बहुउद्देशीय संस्था आणि महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विशेष विभाग अंतर्गत, विशेष सहाय्य विभाग अंतर्गत. ओके, आश्रमशाळेच्या लक्षात ठेवा, परत सांगतो, ही आश्रमशाळेची जाहिरात आहे. या ठिकाणी तुम्ही आवश्यक आणि 100% अर्ज करायला पाहिजे. ओके, ही सुद्धा जाहिरात आहे. ही जाहिरात जी आहे ही महाराष्ट्र शासनाचे वित्त विभागाची जाहिरात आहे. बघा, सहसंचालक लेखा कोषागार छत्रपती संभाजीनगर विभाग छत्रपती संभाजीनगर येथे कार्यालय लेखाकोश भय किंवा भवन, दुसरा मजला, फाजीलपुरा, छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी बघा जे आहे ते तुम्हाला सांगतोय, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, धाराशिव, लातूर व बीड या कार्यालयातील कनिष्ठ लेखापाल गट क हे पदे वेतन स्तर S10 म्हणजे जवळपास S10 म्हटलं तर 29,200 ते 92,300 या वेतन श्रेणीत या स्वर्गातील रिक्त पदावर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून किंवा ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. एकंदरीत पदे आहे 42. ओके, आणि अनुसूचित जातीसाठी 6, जमातीसाठी 3, विजावासाठी 1, भजबसाठी 1, भजकसाठी 2, भजटसाठी 1, वी महाप्र म्हणजे विशेष मागास प्रवर्गासाठी 1, OBCसाठी म्हणजे इतर मागास प्रवर्गासाठी 9, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी 5, आर्थिक दुर्बल घटकासाठी 5 आणि अराखीव त्याला खुला म्हणतो 8 पदे. टोटल केली तर 42 पदांची जाहिरात येते आणि याची विवरणसुद्धा दिलेले आहे. ओके, जनरलला 2 अशा प्रकारे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कर्णबधीर अथवा ऐकू येण्यातील दुर्बलता म्हणजे DDHH म्हणजे हार्ड ऑफ हिअरिंग्स यासाठी सुद्धा 1-2 पदे त्यांनी दिलेली आहे. आणि ही तुम्ही जाहिरात जी आहे ते चांगल्या प्रकारे पाहू शकता, ही जाहिरात दिलेली आहे. आणि या ठिकाणी तुम्ही हे बघा, अर्ज करण्याचा कालावधी, ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी, प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे आणि ऑनलाईन परीक्षेचा दिनांकसुद्धा दिलेला आहे. ओके, तर हे लिंक जे आहे हे महाकोशची लिंक, ही लिंकवर जाऊन तुम्ही या ठिकाणी हा फॉर्म भरू शकता. ओके, अशा प्रकारे ही जाहिरात होती. परीक्षा शुल्क आहे ओपनसाठी 1000 रुपये, राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये, फक्त 100 रुपयाचा फरक. पण मात्र तुम्हाला नोकरी मिळवणं हे अत्यावश्यक आहे. विशेष करून वयोमर्यादा 19 वर्षापेक्षा जास्त नसावे. खुल्या प्रवर्गातील व्यक्तीसाठी 38 वर्ष, मागास वर्गासाठी 43 वर्ष, दिव्यांग व अनाथ व्यक्तीसाठी 45 वर्ष शिथिलक्षम राहील. ओके, अशा प्रकारची ही जाहिरात. सही शीतल पंडित महाले, पवन गाव ते पंजाबराव असू शकते, काही असू शकते, महाले मॅडम आणि रेहाना अ काझी यांचे सैनिशी हे जे आहे प्रादेशिक निवड समिती छत्रपती संभाजीनगर तथा सहसंचालक लेखा व कोषागार छत्रपती संभाजीनगर विभाग छत्रपती संभाजीनगर ही जाहिरात आली होती. ओके, आणि नंतरचे ज्या जाहिराती आहे बघा, 1, 2, हे दोन्ही जाहिराती घेऊ शकतो आपण. ही आहे परिवर्तन विद्या प्रसारक संस्था धुळे. ओके, जे विमुक्त जाती भटक्या जमाती प्राथमिक आश्रमशाळा सिंदखेडा, तालुका सिंदखेडा धुळे येथे रिक्त पद भरण्याबाबत या शासनाच्या आदेशानुसार पद भरण्यास मान्यता मिळाली आहे आणि खालील पात्रतेच्या उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येते. हे आहे कामाठी 10वी पास, एक पद, खुला प्रवर्ग यस म्हणजे जे काही सॅलरी असेल ते 15,000 ते 47,600नुसार हे तुम्हाला कामाठी यांना वेतन मिळेल. उमेदवाराचा स्वहस्ताक्षरातील अर्ज रोजगार महास्वयंवर नोंदवलेला मोबाईल क्रमांकावर सह पाहिजे त्यांना. त्या ठिकाणी आश्रमशाळेच्या आवारात राहणे बंधनकारक राहील, म्हणजे तुम्हाला तिथं आश्रमशाळेच्या परिसरात राहावं लागेल, ते तुम्हाला बंधनकारक राहील. मूळ प्रमाणपत्र मुलाखतीच्या दिवशी स्वखर्चाने उपस्थित राहावे लागेल. तरी पात्र उमेदवारांनी आपला अर्ज जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 7 दिवसाच्या आत माननीय अध्यक्ष परिवर्तन विद्याप्रसारक संस्था धुळे संचालित विजाभज प्राथमिक आश्रमशाळा जनतानगर सिंदखेडा तालुका सिंदखेडा येथे धुळे जिल्हा धुळे या नावाने पाठवावा अर्ज पाठवा. ओके, कोणत्या नावाने? अध्यक्षाच्या नावाने, इथून इथपर्यंत. ठीक आहे. मुख्याध्यापक आहे हे आणि हे अध्यक्ष. ठीक आहे, यांच्या नावाने हे निघालेले आहे आणि ही जाहिरात समजा आज 17 2025ला आलेली आहे, 17 जानेवारी. तर ह्या ज्या जाहिराती आपण पाहिल्या, ह्या सर्व जाहिराती आज देशोन्नती पेपरला आणि सोबतच लोकमत पेपरला एक जाहिरात आलेली आहे. बघा, ही आहे कमला नेहरू मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह वडनेर. एक जाहिरात काल पण आली होती, आजही आहे. या ठिकाणी 3 पदे भरून आहे. ओके, हे बघा, एक पद महिला अधीक्षक, दुसरा महिला स्वयंपाकी, तिसरा चौकीदार. आणि महिला अधीक्षकाला 10,000 वेतन मिळेल महिन्याचा, स्वयंपाकीला 8,500 म्हणजे 8,500 आणि चौकीदाराला 7,500. ओके, शैक्षणिक पात्रता तुम्ही पाहून घ्या, हे दिलेलं आहे या ठिकाणी. ओके, तर हे दिलेली जी जाहिरात आहे ते 2-7 फेब्रुवारी 2025ला मुलाखतीस आवश्यक राहावे आणि दुपारी 2 वाजता त्या ठिकाणी मुलाखत होईल. स्वखर्चाने जावे लागेल. कमला नेहरू मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह, वडनेर, तालुका हिंगणघाट, जिल्हा येथे वर्धा येथे उपस्थित राहावे. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला संस्थेने आपला एक मोबाईल क्रमांक सोडलेला आहे. हा सोडलेला क्रमांक तुम्ही पाहून घ्या. हे आज 17 तारखेला ही जाहिरात या ठिकाणी आलेली आहे.
ही आहे पहिली जाहिरात देशोन्नतीमध्ये आलेली. भारत विद्यालय सोसायटी बुलढाणा F25द्वारा संचालित 100% अनुदानित भारतीय विद्यालय बुलढाणा. माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद बुलढाणा यांचे जाहिरात परवानगी पत्र क्रमांक जावक क्रमांक बुलढाणा जिल्हा परिषद. ओके, आणि हे त्याचा दिनांक आहे 14/1/2025 अन्वये खालील पदे भरावायचे आहे. हे पदे शिक्षकेतर पदे आहेत असा विचार केला तर पाहूया. कनिष्ठ लिपिकाचं एक पद आहे, म्हणजे 2 पदे या ठिकाणी. शैक्षणिक पात्रता HSC किंवा पदवीधर आणि MSc IT. दुसरं जे आहे प्रयोगशाळा सहाय्यक, यालासुद्धा HSC विज्ञान आणि किंवा पदवीधर विज्ञान पाहिजे, याचं एक पद आहे. आणि तिसरं जे आहे ते ग्रंथपालचं पद आहे, HSC पदवीधर ग्रंथालयशास्त्र पदवी किंवा पदविका याचं एक पद. असे हे एकंदरीत 2, 1 आणि 1 म्हणजे 4 पदे, 4 पदांची जाहिरात आहे. आणि या चारही पदांसाठी पदाचा संवर्ग आहे, एक खुला, एक सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग, एक विजा अ आणि एक ST. यासाठी एकंदरीत 4 पदे 4 वेगवेगळ्या संवर्गासाठी. आणि सेरा आहे की सदरील पदाकरिता वयोमर्यादेची अट व वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार राहील. ओके, अशा प्रकारे ते दिलेलं आहे. महत्त्वाची माहिती म्हणजे पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी मूळ अर्जासह व साक्षांकित केलेल्या प्रतीसह मुलाखतीकरिता किंवा मुलाखतीकरिता सोमवार दिनांक 3 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता भारत विद्यालय चिखली रोड बुलढाणा येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे.
टीप आहे, वरील चारपैकी एक सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग, एक विजा अ, ST 1 या प्रवर्गातून एकूण 3 पदे भरण्यात येतील. म्हणजे सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्गाचे हमखास ठेवलेले एक पद, विजासाठी सुद्धा आहे आणि ST 1 प्रवर्गासाठी एक पद आहे. म्हणजे या प्रत्येक कॅटेगरीचे व्यक्ती या चारही पदासाठी अर्ज करू शकतात. त्याच्यातून मात्र या कोणत्याही 3 वर्गासाठी 3 पदे राखली जाईल. दुसरं जे आहे ते जाहिरात आहे हे रामकृष्ण मिशन प्रसारक संस्था, हनवतखेड, बीबी, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा, भाषिक अल्पसंख्याक आणि 100% अनुदानित ही संस्था आहे. या संस्थेद्वारा संजत वसंतराव नाईक कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे जुनी म्हणजे ज्युनियर कॉलेज, तालुका बीबी म्हणजे तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. ओके, तर बीबी, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा या 100% अनुदानित असलेल्या उच्च माध्यमिक विद्यालयातील रिक्त पदे भरणे आहेत. जाहिरात पूर्व परवानगी पत्र दिले आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायचे आहेत हे 100% अनुदानित शाळा, लक्षात ठेवा. आणि विशेष म्हणजे हे अल्पसंख्याक संस्था आहे. ओके, हे बघा भाषिक अल्पसंख्याक संस्था. या भाषिक अल्पसंख्याक संस्थेमध्ये आपलं तुम्हाला सांगतो, भाषिक अल्पसंख्याक संस्थेमध्ये 3 पदे जे भरत आहे ते 3 पदे बघा. उच्च माध्यमिक सहशिक्षकाचं शिक्षण सेवकाचं एक पद आहे अनुदानित, MA B.Ed इंग्रजी आणि अर्थशास्त्र या विषयामध्ये पाहिजे, म्हणजे 2 विषयामध्ये तो उत्तीर्ण पाहिजे. एक पद आहे खुला प्रवर्ग, शासन नियमानुसार वेतन दिलं जाईल. दुसरं जे आहे उच्च माध्यमिक म्हणजे सहशिक्षक किंवा शिक्षण सेवक अनुदानित एक पद आणि याला MA B.Ed इतिहास किंवा राज्यशास्त्र पाहिजे. ओके, हे बघा MA B.Ed इतिहास किंवा राज्यशास्त्र, पहिल्या पदाला MA B.Ed English किंवा अर्थशास्त्र, पद खुलं आणि सर्व खुलं असल्यामुळे शासकीय नियमानुसार वेतन दिलं जाईल. ही संस्था 100% ग्रांटेड आहे. आणि हे तिसरं पद आहे प्रयोगशाळा सहाय्यकाचं अनुदानित आहे, 2 पद यासाठी पाहिजे. HSC विज्ञान पाहिजे, म्हणजे 12वी विज्ञान शाखेत किंवा B+ MSc IT उत्तीर्ण पाहिजे, खुला प्रवर्गातून शासकीय नियमानुसार. या ठिकाणी सुद्धा हे 4 पदे भरल्या जातील. आणि 2 पदे वरचे जे आहे ते शिक्षण सेवकाचे ज्युनियर कॉलेज शिक्षण सेवक आहे. ओके, एक इंग्लिश अर्थशास्त्र आणि दुसरं इतिहास राज्यशास्त्र असे या ठिकाणी त्यांनी माहिती दिली. इच्छुक उमेदवारांनी दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी सोमवारला वसंतराव नाईक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय बीबी, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथे मूळ कागदपत्रासह तसेच एक बंच झेरॉक्स प्रत्यक्ष झेरॉक्स प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने ठीक 11 ते 4 वेळेस उपस्थित राहावे. अध्यक्ष सचिव, रामकृष्ण शिक्षण प्रसारक संस्था, हनवतखेड, बीबी, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. हे दुसरी जाहिरात. बघा, या दोन्ही जाहिराती होत्या 100% अनुदानित होत्या. त्यापैकी एक पहिली जी आहे ती 100% अनुदानित होती, दुसरी मात्र ही जाहिरात जी आहे ती अल्पसंख्याक संस्थेची आहे बुलढाणा जिल्ह्यातलीच. आणि आता तिसरी जी आहे, हे एक महत्त्वाची देशोन्नतीला आलेली जाहिरात आपण पाहत आहोत. ही नूतन भारत शिक्षण संस्था, वडनेर, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा, रजिस्टर नंबर दिलेला आहे. कमला नेहरू मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह, वडनेर या ठिकाणी हनुमान मंदिराजवळ आहे. तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा येथे वडनेर हे गाव हिंगणघाट तालुक्यात. माननीय समाज कल्याण अधिकारी साहेब, जिल्हा परिषद वर्धा यांचे पत्र क्रमांक, ओके, जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद वर्धा असं लिहिलेलं अनुदानित हे पदभरती पूर्वपरवानगीचं लेटर दिलेलं 14 जानेवारी 2025चं. त्यानुसार या ठिकाणी हे पदे भरायचे आहेत. बघा, पदाचं नाव आहे अधीक्षक, महिला उमेदवार एक अधीक्षक पाहिजे. पदसंख्या 1. कोणत्याही शाखेतील पदवीधर व संगणकाचे ज्ञान, 10,000 रुपये मानधन शासकीय नियमानुसार. दुसऱ्या स्वयंपाकी पाहिजे महिला उमेदवार एक पद, सातवी ते दहावी पास पाहिजे. सातवी ते दहावी पास नापास असेल चालेल. 8,500 रुपये मासिक वेतन विषय म्हणजे नियमानुसार. आणि तिसरा आहे चौकीदार पाहिजे एक, दहावी किंवा बारावी पास नापास असलं तरी चालेल. वाहन चालक मात्र त्याला चालवता आलं पाहिजे. वाहन चालकाचा परवानगी आवश्यक आहे आणि हे 7,500 रुपये त्याला मासिक वेतन मिळतं. ओके. वरील पदाकरिता पात्र उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीस आवश्यक त्या मूळ कागदपत्रांसह 7 फेब्रुवारी 2025 रोजी शुक्रवारला दुपारी 2 वाजता स्वखर्चाने कमला नेहरू मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह, तालुका वडनेर, सॉरी, कमला नेहरू मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह, वडनेर, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा येथे उपस्थित राहावे. अध्यक्ष, नूतन भारत शिक्षण संस्था, वडनेर आणि श्री कृष्णाजी ता महाजन, अध्यक्ष सचिव, कमला नेहरू मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह, वडनेर यांचा फोन नंबर पण दिलेला आहे. फोन नंबर देण्याचं कारण तुम्ही स्वतः समजू शकता. आणि ह्या तीनही जाहिराती आज देशोन्नतीला आलेल्या आहे. ओके, तर अशा प्रकारे ह्या जाहिराती होत्या मित्रांनो. जाहिराती तुमच्या फायद्यासाठीच होत्या. तर तुम्हाला या ठिकाणी जे काही महत्त्वाची इंटरेस्ट वाटत असेल त्या ठिकाणी अर्ज करा. भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढील जबरदस्त जाहिरातीमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. फेसबुक पेजला फॉलो करा आणि पटापट पटापट फेसबुकचे फॉलोअर्स वाढू द्या तुमच्या आशीर्वादाने. धन्यवाद. Thank you very much.